श्री श्री जगद्गुरु तुकाराम महाराज या अभंगामध्ये तीन प्रकारच्या मागण्या करतात भगवंताकडे. जरी संप्रदायाचा नियम आहे, पहिल्या दिवशी नामपर अभंग घ्यायला पाहिजे, दुसऱ्या दिवशी रूप भगवंताचा विशद करणारा अभंग घ्यायला पाहिजे, मध्ये संतांचे चरित्र किंवा कोणत्याही प्रकारचे अभंग घेतले तर चालतात. शेवटच्या दिवशी ज्याला जागराची सेवा असं म्हटलं जातं, या दिवशी भगवंताकड सात दिवस केलेल्या सेवेचं फळ म्हणून मागणी करायची असते. घेतलेला अभंग हा गाथ्यामधला क्रमांक एकचा अभंग आहे आणि तो भगवंताचं रूप विशद करणारा म्हणून प्रसिद्ध असलेला अभंग असला तरीही त्या अभंगामध्ये भगवंताकडं मागणीही केलेली आहे. सहसा मागणीसाठी हा अभंग कोणीही घेत नाही. पहिल्याच दिवशी भगवंताचं रूप विशद करतात अभंगावर. पण दोन चार अभंग ठरवून विचार केला होता, त्यातला हा अभंग तुकोबारायांनी आज दृष्टीसमोर आणला आणि या अभंगावर भगवान श्री वीरभद्र यांच्या प्रांगणामध्ये आपण या अभंगावर चिंतन करणार आहोत. पहिल्यांदा विचार करायचा आहे, मागणी करायची का? हे मागणी कशासाठी करायची? आपण सप्ताहाचं आयोजन करतो, सात दिवस अखंड भगवंताचं नामचिंतन, गाथा पारायण असेल, ज्ञानेश्वरी पारायण असेल, कीर्तन श्रवण असेल, या सर्व साधनांचं साधन केल्यानंतर मग आपल्याला अधिकार प्राप्त होतो तो काहीतरी मागण्याचा. प्रत्येकाला मागण्याचा अधिकार नसतो. आपण असंच उठून कोणाकडे तरी गेलो आणि त्याला म्हटलं की बाबा मला काही पैशाची गरज आहे, पाचशे रुपये असतील, हजार रुपये असतील, मला दे. आणि त्याच्यासाठी आपण आयुष्यात काहीही केलं नाही, त्याला कधी गरज असताना मदत केली नाही किंवा त्याला गरज असताना पैसे दिले नाहीत किंवा काही त्याचा आपला संबंधच नाही, तर तो आपल्याला पैसे देईल का? तो पहिला प्रश्न काय करेल, तू असं काय केलंस माझ्यासाठी की मी तुला पैसे द्यावं? भले उसनेही मागत असो आपण, तो काय म्हणणार, तू माझ्यासाठी आजपर्यंत काय केलंय, तू माझा मित्र आहे, तू माझा नातेवाईक आहे, तू मला अगोदर मदत केली आहे, का मी तुझं काही देणं आहे, कशामुळे द्यायचे? तर मग यावरून असं सिद्ध होतंय की मागण्याकरिता तीन गोष्टी आवश्यक पाहिजे. एक, आपण त्याच्यावर उपकार केलेले पाहिजे.
दुसरं, त्याच्याकडून आपल्याला येणं पाहिजे, नाहीतर तिसरा आपला त्याचा काहीतरी संबंध पाहिजे. संबंध असल्यावर तरी समजा उपकार नाही केले, नालायक जरी असला तरी जाऊ द्या, आता आपलाच आहे म्हणून देतात हे माणसं. म्हणजे नातेवाईक असेल, मित्र असेल, जाऊ द्या आता दुसरं कोण देणार आहे आमच्याशिवाय म्हणून देतात हे. तर मग संबंध ही महत्वाचा आहे, किंवा त्याच्याकडून येणंही असेल. मग असं भगवंताकडे आपण काय केलेलं आहे की भगवंताकडून आपल्याला मागणी मागायचा अधिकार प्राप्त झालाय. तर भगवंताला सर्वात आवडणारी जी गोष्ट आहे ती आहे सेवा. भगवंताला सेवा आवडते. आपण जे भजन करतो ते भजन शब्दच तयार झालाय. भज हा धातू आहे संस्कृतमध्ये, त्या भज धातूचा अर्थच आहे भज सेवायाम. भज अर्थ आहे सेवा करणे, भजन शब्दाचा अर्थ आहे सेवा करणे. आणि तुकोबाराय सुद्धा म्हणतात सेवा ते आवडी उच्चारावे नाम. भगवंताची सेवा करायची म्हणजे काय करायचं? आवडीनं त्यांचं नाव उच्चारण करायचं. मग या सेवा केल्यानं काय होतं? संबंध प्रस्थापित होतो. मी भक्त तू देव ऐसे करे. भगवंत देव आहेत, आपण भक्त, हा संबंध प्रस्थापित झाला. दुसरं, भगवंताच्या शिरावर आपलं कर्ज होतं, म्हणजे त्याच्याकडून येणंही आहे. आणि तिसरी गोष्ट, आपण सेवा केली आहे म्हणून आपण भावनेनं केली जाते. तुकोबारायांचे पूर्वज आहेत ज्यांचं नाव होतं विश्वंभर बाबा, मूळ पुरुष त्यांचे. आणि ते महिन्याची वारी करायची पंढरपूरची, आयुष्यभर वारी केली. भगवंताच्या समोर गेले पंढरपूरला की भगवंत मान खाली घालून उभा राहायचे त्यांच्या समोर. मग विश्वंभर बाबा म्हणायचे, देवा तू माझ्याकडे बघत का नाही? ते म्हणे, तू उपकार माझ्यावर एवढे करून ठेवलेत, माझ्या डोक्यावर एवढं ओझं आहे उपकाराचं की मला मान वर करून बघता येत येत नाही तुझ्याकडे. मग विश्वंभर बाबा ज्यावेळेस वृद्ध झाले आणि त्यांना वारी करता येत नव्हती, शरीर थकलं पूर्ण, त्यावेळेस भगवंत त्यांना सांगितले, तुम्ही आता वारीला येऊ नका, मीच तुमच्या इकडे येतो. आणि देहूला स्वयंभू भगवंत आले. पंढरपूरला जे भगवंत आहेत त्यांचे डोळे पायाकडे आहेत, म्हणजे दृष्टी खाली आहे त्यांची. पण देहूला जे भगवंत आहेत त्यांचे कसे आहेत? उघडे आहेत. कारण उपकार फेडले ना आता, आता काही वर बघायचा हरकत नाही. तसं त्या विश्वंभर बाबाच्या ज्यांनी देवावर उपकार केले होते, म्हणजे देवावर उपकार करता येतात, देवावर उपकार करता येतात निष्काम सेवेनं, देवाशी संबंध जोडता येतो त्यांच्या नामोच्चारणाने किंवा नामसंकीर्तनाने. आणि देवाकडून येणं असतं ते अगोदर आपण कधीच काही मागितलं नाही तर एखाद्या व्यक्तीला आपण खूप काही केलं पण कधीच त्याच्याकडून अपेक्षा केली नाही, तर तो काय आजपर्यंत त्यांनी काहीच मागितलं नाही, म्हणून मग मनानेच ते काहीतरी मोठी गोष्ट आपल्याला देतात. तसं भगवंताकडे निष्काम सेवा केली, संबंधही जोडलाय, देवाच्या डोक्यावर कर्जही झालंय, पण आपण त्यांच्याकडे काहीच मागितलं नाही, मग आता आपल्याला अधिकार आहे मागण्याचा नाही. नाही मागितलं तरी भगवंत स्वतःहून देतात, पण भगवंतानी दिलेली गोष्ट आपल्याला हवीच असेल असं काही नाही. तुकोबारायांना भगवंतानी अनेक वेळा द्रव्याचा लाभ करून दिला. एक वेळची गोष्ट आहे, तुकोबारायांच्या शेतामध्ये अं, तुकोबारायांचा एक शेजारी होता, काहीतरी नाव असेल, धोंडीबा कोंडीबा काहीतरी नाव असेल. तुकोबारायांना काम पाहिजे होतं आणि तो तुकोबारायाकडे आला. म्हटला, तुकोबा तुम्ही इंद्रायणीच्या काठावर डोंगरावर भजन करत बसता, त्याचा काही लाभ होत नाही, तर एक काम करा, माझ्या शेतामध्ये मचान बनवलेले आहे, त्याच्यावर बसून भजन करा, शेताची राखणही होईल आणि ज्यावेळेस खळं होईल त्यावेळेस त्यातला काही वाटा मी तुम्हाला देतो. तुकोबाराय म्हटले ठीक आहे. तुकोबाराय जाऊन भजन करायला सुरुवात केली. त्यानं सांगितलं होतं की पाखरं राखायचे, शेतामध्ये पाखरं राखायचे. मग तुकोबाराय गेले, भजनाला सुरुवात केली. पाखरं यायचे दाणे खायला, कणसाचे दाणे खायला यायचे. तुकोबारायांच्या भजनाचा आवाज आला की उडून जायचे. तुकोबारायांनी विचार केला, शेतकऱ्यानं ठेवलंय आपल्याला पाखरं राखायला, गुरं राखायला ठेवणारा काय करतो, गुरांना चारा देतो, पाणी देतो. मग आता पाखरं राखायला ठेवले म्हणजे त्या पाखरांना चारा द्यायला पाहिजे, पाणी द्यायला पाहिजे. कसं असते पाखरं राखायचं म्हणजे ते पाखरं उडवून लावायचे असतात. पण तुकोबाराय म्हटले ज्याप्रमाणे गुरं राखतात त्याप्रमाणे.